हॅलो गाईस, स्वागत आहे omkar rasal Vlogs चॅनलवरती. आणि माझा घसा जाम बसलेला आहे. अजून ब्लॉग एवढा लेट चालू करतो ना आज सकाळपासून. ती बघा दीदी तिकडे. एवढा म्हणजे उशिरा सुरू करतो ना मी, म्हणजे ब्लॉग काढायची आठवण नाही राहिली. आणि दादाकडे फोन होता. आज दादाचा बड्डे, सगळी आलेले आहेत केक बिक घेऊन. आज दादा इकडे सगळी सुनील आहे, समीर भाई बरे. यांचा बड्डे होत राहील यांच्या घरी. आता थोड्या वेळाने दादा सगळी सगळी येणार आहे. आता सर्वदारा पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. जोराने बड्डे होणार आहे. सगळी आलेले आहे तिकडं. दाखवतो तुम्हाला बड्डे या.
ए पोरही जमली बड्डेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. ए पोरही जमली बड्डेला, भाईच्या या वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
अरे अंकल रहने दो, अंकल रहने दो, चाचा, चाचा रहने दो, चाचा तुम्हारा.
काय दिलं?
ये दिखा ना मत.
अरे यार.
ये दिखाएगा, मेरी इज्जत खराब होगी.
थोड़ा रहने दे भाई, बर्थडे.
ए काकाचं गिफ्ट खोलतोय बघा. ए गिफ्ट खोल, गिफ्ट खोल.
जादू.
ए काकाचं गिफ्ट खोलतोय.
ए मागू नको.
अरे फोटो काढ रे, एक काढ रे फोटो. अरे
कार्तिक हा फोन दे ना.
सगळे मित्र आलेले आहेत. या जिग्नेश दादा आपला केक कापतो आपण लोक सगळी. अजून दादाचे सगळे मित्र आलेले आहे. जिग्नेश दादा पण इकडे बघू शकता तुम्ही.
ए पोरं ही जमली बर्थडेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. ए पोरं ही जमली बर्थडेला, भाईच्या या वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
हा, नक्षत्र आरती करत आहे.
टिक्की लाव, टिक्की लाव.
टिक्की पण लाव बाई.
टिक्की लाव.
लाव इकडं बघ.
नाच.
अभी हम होटल में आए दोस्तों खाना खाने के लिए. ये भी नॉनवेज बनता है, इसलिए नॉनवेज खाने के लिए बैठा है. और बड़ी हस्ती है भाई, अपने आप में एक रिच व्यक्ति मतलब है. क्या कर रहे
ही आहे प्रथमची मम्मी. वाटते का? किती वर्षाचा झाला तुमचा पोऱ्या?
त्याला सोन्याची चैन देणार आहे.
तुलाच नाही माहित.
आज बर्थडेला
मोठा झाले आता पोरा. गाईस, पोर बी बघायचं चालू. सो गाईस, आम्हाला खूप वेळ झालेला आहे केक कापायला, कारण की जे फ्रेंड्स येऊन थांबलेले बराच वेळ.
बघू शकता.
आपको जस्ट बताना चाह रहा था कि ये देखो, आपने वो जो मेरे जी ना, इन्होंने इतना मिठाई
गाईस, बघा वाजल्यात किती, 12:30 आणि आम्ही केक कापायला घेतले. तिसरा केक. कितवा केक?
मित्रच एवढे आलेले तर काय वेळच नाही भेटला.
प्रथमच्या आत्या लहान झाली आहे बघा.
चला चला चला.
Happy birthday, happy birthday dear Pratham, happy birthday.